सुटला गट क्रमांक 11 सुटला, एक जागेवर बाद झाला आणि दोघात सुंदर अशी लढत चालू आहे. तास क्रमांक 4 वरती सर्जा मल्हार फॅन्स क्लब कर्नलवाडीकर आणि पलीकडे करंजे फुलकर आहेत. पंच खालीपासून एकदा बघा व्हिडिओ आणि मग निकाल द्या. बघा एकदा बघून घ्या. अक्षय भाऊ स्टेजकडे येऊ जरा. गट क्रमांक 12 लावून घ्या. एक वती पवन दादा जाधव यांचा घरचा असा, दोन वती दत्तकृपा मेडिकल वडगाव निंबाळकर सिद्धी मच्छिंद्र मोहिते विहाळी कॉलनी, तीन वती आई तुळजाभवानी ज्योतिवर्षन डोरलेवाडी, चार वती श्राव्य अभिजित शेलार अजगर कृष्णा फॅन्स क्लब भादे, पाच वती जयमान सायली भाऊसाहेब भुजबळ शिरसाटवाडी, सहा वती मंडाई मातासन श्रीराज अभिजित मरगजे 2011 कानवडी, सात वती श्रीनाथ मस्कवसन धीर.